जेव्हा गरज बदलते तेव्हा लोकांची बोलण्याची पद्धत बदलते. हवेमध्ये ऐकलेल्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका, कारण कानाने कच्चे असलेले लोक चांगले मित्र गमावून बसतात. स्वतःच्या चांगलेपणावर इतका भरोसा नक्की ठेवा, जो तुम्हाला गमावेल तो रडेल. आयुष्यामध्ये काही मित्र असे बनवा जे तुमच्या मनातील गोष्टी समजून घेऊ शकतील. घामाच्या शाईने जे लिहितात आपल्या ध्येयांना, त्यांच्या सफलतेची पानं कधीतरी कोरी राहत नाहीत. दगडामध्ये तर देव मिळतो, पण आजकाल माणसांमध्ये माणूस मिळत नाही. ज्यांच्यामध्ये एकटं चालण्याची हिंमत असते त्यांच्या मागे एक दिवस घोळका असतो. रोज व्यायाम करत जा, कारण लोक साथ देऊ किंवा न देऊ, पण शरीर हे आयुष्यभर साथ देतं. ताकदवान व्यक्तीची साथ देणं हिंमत नाही, तर कमजोर लोकांची साथ देणं माणुसकी आहे. विष तर कारण नसताना बदनाम आहे. एकदा नजर फिरवून तर पहा, साखरेने मरणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. आयुष्यामध्ये जर तुम्हाला कोणी रागावणार विचारणार मिळालं तर त्यांचे आभार माना, कारण बागेमध्ये जेव्हा माळी नसतो तेव्हा ते उजळतात. तुम्ही फक्त कोणाचेही एवढेच बना जेवढा समोरचा तुमचा आहे. आजकाल तर विषामध्ये सुद्धा इतके विष नसते जितके काही लोक दुसऱ्यांबद्दल त्यांच्या मनामध्ये ठेवतात. बोलण्यापूर्वी नक्की विचार करा की तुमचे शब्द समोरच्यांचा आनंद संपवत तर नाहीत ना? वाळवंट सुद्धा हिरवंगार होतं जेव्हा आपले लोक आपल्याबरोबर उभे असतात. जिथे भावनांची कदर असते तिथे मन आपोआप झुकते. न कोणाच्या जाण्याचे दुःख होईल ना कोणाच्या येण्यामुळे आनंद होईल. जे नातं दुःखामध्ये तुमच्याबरोबर नव्हतं ते आयुष्यामध्ये सुद्धा साथ असो किंवा नसो काहीही फरक पडत नाही. कोणत्या मातीचे बनलेले होते ते लोक जे आपल्या लोकांच्या पत्राची वाट पाहत असत. आजकाल थोडे दिवस बोललो नाही तरी लोक नातंच बदलतात. गरज, प्रसिद्धी, विश्वास आणि नाते सगळे एका कागदाचे गुलाम आहेत. आपण त्याला पैसे म्हणतो. माझी सवय जगापेक्षा वेगळी आहे. भलेही नाते कमी बनवतो पण सर्वोत्तम बनवतो. आयुष्यामध्ये एवढा तर धडा मिळाला आहे की काळजीमध्ये राहताल तर स्वतः जळताल आणि बिनधास्त राहताल तर जग जळेल. बेईमानी करून कमावलेले धन बऱ्याच वेळा आजारामध्ये संपते. प्रेम बालपणी फुकट मिळते, तरुणपणी कमवावे लागते आणि म्हातारपणी मागावे लागते.
अंदाज वेगळाच आहे माझ्या विचार करण्याचा. प्रत्येकाला छंद आहे ध्येय पूर्ण करण्याचा आणि मला बरोबर रस्त्याचा. जेव्हा गरज बदलते तेव्हा लोकांची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. कोणावर प्रेम तेव्हाच करा जेव्हा मन वाचता येईल, नाहीतर प्रत्येक चेहऱ्याच्या स्वभावात इमानदारी नसते. नशिबामुळे जे मिळते त्याला सात पिढ्या उपभोगतात आणि हिसकावून जे घेतलं जातं त्याला सात पिढ्या भोगतात. जे पाहिजे ते मिळवणं म्हणजे सफलता असते, पण जे मिळालं आहे ते आवडून घेणे म्हणजे प्रसन्नता असते. आयुष्यभर जर खुश राहायचं असेल तर स्वतःला असं बनवा की कोणी तुमच्याबरोबर असेल किंवा नसेल, पण तुम्हाला कोणत्याही गोष्टीचे दुःख नसेल. हसून फोटो आणि रडून झोप खूप चांगली येते. जर स्वार्थी लोकांना गमावणं एक हार आहे तर ती मला मंजूर आहे. चेहरा तर स्वच्छ करा. आरशाला नावं ठेवणाऱ्यांनी प्रत्येक वेळी समोरचा वाईट नसतो. नात्यांची काळजी करणं सोडून द्या. ज्याला जितकी साथ द्यायची आहे तो तितकंच नातं निभवतो. सल्ला देऊ नका मला, माझी वेळ खराब आहे, डोकं नाही. माणूस विचार करतो की देव आहे की नाही, पण हा विचार कधीच करत नाही की तो माणूस आहे की नाही. किती सुंदर वाटते हे जग जेव्हा कोणी आपल्याला म्हणतो तुझी खूप आठवण येते. जेव्हा तुमची वेळ चांगली होती तेव्हा लोकांना तुमच्या चुकासुद्धा चेष्टा वाटत होत्या, पण जेव्हा तुमची वेळ वाईट आली तेव्हा लोकांना तुमचे श्रेष्ठ कामसुद्धा चूक वाटते. धोक्यांना घाबरू नका. धोका माणसाला आतून मजबूत बनवतो. जो सुद्धा येतो एक नवीन दुःख देऊन जातो. मांडलं की मजबूत आहे मी, पण तर दगड तर नाही ना. अशा माणसांबरोबर कधी खोटं बोलू नका ज्याला तुमच्या खोट्यावर सुद्धा विश्वास असतो. खूप अवघड आहे अशा माणसाला पाडणं ज्याला चालणं ठोकरांनी शिकवलं आहे. आजकाल सगळेच म्हणतात वेळ मिळत नाही, समजत नाही वेळ बिझी आहे की माणूस. सफलतेची लढाई एकट्यानेच लढावी लागते. लोक येतात पण जिंकल्यानंतर. स्वतःच्या हिमतीवर चमकायला शिका, दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवू नका. तुमची कदर समोरच्याला तेव्हाच कळेल जेव्हा स्वार्थी नाते आणि नात्यांमधील स्वार्थ लक्षात येईल. आपण जितकी एखाद्या व्यक्तीची जास्त काळजी करतो, बऱ्याच वेळा तेच लोक आपल्याला जास्त दुःख देतात. काही लोक पासवर्डसुद्धा लक्षात ठेवत नाहीत, तुम्ही तर खूप लांबची गोष्ट आहे. आयुष्यामध्ये जर काही वाईट दिवस पाहावे लागत तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ते दिवस वाईट आहे, तुमचं आयुष्य नाही.
हसत राहिले तर जग तुमच्या बरोबर आहे, अश्रूंना तर डोळ्यामध्ये सुद्धा जागा मिळत नाही. जर तुम्ही बरोबर असाल तर काही लोक तुमचा तिरस्कार करतील, कारण सगळ्या लोकांना खरं आवडत नाही. कदर आहे म्हणून हक्काने सांगतो, नाहीतर आपल्या लोकांच्या चुका परक्यांना नसतातच सांगायच्या. हे आयुष्यसुद्धा किती विचित्र आहे. आजकाल खुश दिसणं खुश राहण्यापेक्षा जास्त गरजेचं झालं आहे. आयुष्यामध्ये काही असे दुःख आहे ते जगू देत नाही आणि काही असे कर्तव्य आहे ते मरू देत नाही. जे लोक मनामध्ये असतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जे लोक मनामधून उतरतात त्यांच्यापासून सांभाळून राहा. तर नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. मी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज म्हणलं की मोटिवेशनलनेच व्हिडिओची सुरुवात केली बघा मी. आणि माझं रोज तर तुमच्याबरोबर डेली रुटीन तर शेअरच करते. रोज मला समजतच नव्हतं की काय तुमच्याबरोबर शेअर करावं, तर चला म्हणलं की एक मोटिवेशनल पण व्हिडिओ बनवूया म्हणलं आपल्या ताईंसाठी, सगळ्यांसाठी. जर तुम्हाला उपयोगी पडत असेल, काही जरी 1% जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर सकाळ सकाळी बघा मी सगळं लादी वगैरे पुसली, झाडू वगैरे मारला आणि नंतर मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग देवपूजाही केली. देवपूजा केल्यानंतर मग लगेच जेवणालाही आले. जेवणामध्ये तर आज भरपूर सारं पदार्थ बनवायचे, छान असा मेनू आहे बघा आज. तर सगळ्यात आधी मी आळूच्या वड्या पण बघू शकता गॅसवर शिजल ठेवलेल्या आहेत बघा उकडायसाठी. आणि एकीकडे म्हणलं की चपात्या पण बनवून घेऊया. आणि स्वरा चकुली तर आहेत बसलेल्या, आमचे ह्यांनी गेले दुकानात. आणि आता पाऊस पडतोय त्यामुळं एक 2 दिवस स्वराला सुट्टीच दिली स्कूलला, का तर रेड अलर्ट म्हणून काहीतरी भरपूर गावातनी सांगितलं असेल बघा. आणि इथं सुद्धा इतका पाऊस येतोय ना की कपडेसुद्धा वाळत नाहीत. 2 दिवस तर माझे कपडे टेरेसलाच भिजत होती. शेवटी म्हणले की आज घेऊनच येते आणि आज आणली बघा घरात आणि घरातच वाळत घातली ती, कारण पाऊसच भरपूर आहे आणि आज सुट्टी आहे, उद्या सराचं स्कूल पण चालू होईल. आणि तोपर्यंत बघा मी इथं अशा चपात्या पण करून घेतल्या आणि आळूच्या वड्या पण तिथं झालेल्या आहेत बघा माझ्या छान अशा. आणि कढी पण बनवली होती आज आणि तांदळाची भाजी पण मला खूप आवडते, त्यामुळं मग तांदळाची भाजी पण बनवली होती छान अशी. म्हणजे त्याची रेसिपी थोडीफार तुमच्याबरोबर शेअर केली, तर बघा तुम्ही नक्की व्हिडिओ स्किप न करता. तर इथं कढी बनवले बघा आणि मी अशा पद्धतीनेच बनवते, तुम्हाला दाखवले मी, तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आळूच्या वड्या, चपात्या, कढी आणि भात, भाजी हे सगळं बनवलं होतं मी आज.
तर कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा सगळ्या ताईंनो. चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.